नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे हा स्विमिंग संदर्भात. नवीन मुलांनी, लहान मुलांनी एक 6-7 वर्षाच्या अंतराने कसं त्यांना पोहायला शिकवायचं किंवा कसं आपल्याला म्हणजे त्यांना ट्रेन करता येईल पोहण्यासाठी. पोहणं ही आज काळाची गरज होऊन बसली आहे मित्रांनो. आणि लहान मुलांना मुळात आकर्षण असतं पाण्याचं, तर त्यांचा कधी गावाला वगैरे आल्यावर कसा बचाव होईल किंवा पाण्याजवळ गेले तरी त्यांना कसं सेफ राहता येईल, त्यासाठी त्यांना पोहायला कसं शिकवता येईल, आपण त्या संदर्भात हा छोटासा व्हिडिओ त्याबद्दल करणार आहोत. तर आपल्याला मुळात काही गोष्टी लागतात पोहायला शिकण्यासाठी, त्याबद्दल आपण पहिलं बोलूया. तर चला मी तुम्हाला दाखवतो. मेन साधनं म्हणजे हे अशी रशी आपल्याबरोबर असावी आणि एखादा पट्टीचा पोहणारा असणारा तरुण, जेणेकरून कोणतीही इमर्जन्सी जर आपल्याला आली तर त्यासाठी एखादा तैनात असणं खूप गरजेचं आहे. कारण की कसं होतं की अचानक कुठली आणीबाणीची परिस्थिती, थोडक्यात म्हणजे इमर्जन्सी जर उद्भवली तर चांगला पट्टीचा पोहणारा माणूस बरोबर असणं हे तितकंच गरजेचं आहे. आता ह्या जॅकेटबद्दल मी तुम्हाला सांगतो. हे जे जॅकेट तुम्ही बघताय हे मुंबईत मस्जिद बंदरला आम्ही घेतलेलं आहे. आणि ह्या जॅकेटवरती तुम्ही बघता अशा प्रकारच्या क्लिप आहेत आणि क्लिपा असताना देखील आपण एक डबल सेफ्टी म्हणून इथे त्याला रशीने देखील थोडं बांधून टाईट केलेलं आहे. हा मुलगा जवळपास पोहायला शिकला, आता रशीनं पण त्याला मी उतरवतो. आणि आता त्याची म्हणजे मुळात कसं मुलांना पाण्यात जवळ नंतर आल्यानंतर ना मुलांना पाण्यामध्ये उतरायची डेअरिंग होत नाही त्यांची पाण्यामध्ये जायची. आता ह्याची डेअरिंग तुम्ही बघू शकता, हा बघा काय करतोय. अशा स्वरूपात मुलांना डेअरिंग वाढवायची असेल तर सुरुवातीला त्यांना कसं असतंय की त्यांच्या सुताने म्हणजे त्यांची भीती मरेपर्यंत हे जॅकेट असणं खूप गरजेचं आहे. आणि हे जॅकेट असलं की त्यांची पाण्यावरची बद्दलची डेअरिंग असते. आता जो त्याच्या बाजूला जो पोहतो तो त्याचा भाऊ आहे, तो देखील पोहायला शिकला ह्याच जॅकेटच्या आधारे. आता कशा प्रकारे पोहतोय तुम्ही बघू शकता. तो मुलगा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तो पण बघू शकता तुम्ही. हे बघा अशा प्रकारे उडी मारतात. आता ही मुलगी ही सुद्धा जॅकेटच्या बळावरतीच पोहायला शिकले. सुरुवातीला त्यांचं एक हफ्ताभर साधारणतः पोहायला शिकताना जॅकेट वापरणं बंधनकारक आहे, जेणेकरून आपल्याला विशेष काय नाही परंतु मुलांची भीती मारायला खूप मदत होती. हे बघा, त्यांची फक्त भीती मारणं गरजेचं आहे सुरुवातीला, जेणेकरून ते आपल्या पाण्याबरोबर जर फ्रेंडली झाले तर त्याच्यानंतर तुम्हाला ह्या रस्सीच्या सहाय्याने वगैरे, रस्सीच्या सहाय्याने अशा स्वरूपात तुम्ही पाण्यात त्यांना उतरवू शकता. आणि तरी देखील मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की एखादा एक्सपर्ट माणूस बरोबर असणं खूप गरजेचं आहे. हा बघा स्वराज, युवराज, हे बघा, हे बघा अशा प्रकारे पाण्यात मुलांना आज आपलं म्हणजे प्रत्येक पालकांनी आपल्या 6 वर्षाच्या पुढच्या मुलांना पोहायला शिकणं खूप गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, मुलांना पाण्याबद्दल खूप आकर्षण असतं, त्यासाठी त्यांना पोहायला शिकणं खूप गरजेचं आहे. एकमेकांच्या नादाने देखील मुलं विहिरीवरती येतात आणि एखादी दुर्घटना होण्यापूर्वी जर ते मुलं जर पोहायला शिकली तर खूप गरजेचं आहे. ते तुम्हाला मी आधी सांगितलं, हे बघताय तुम्ही. आता हा झाला एक थोडक्यात विषय. आता आपण विचार करूया, बोलूया की पोहण्यासाठी हातपाय मारणं कसं गरजेचं आहे, कुठल्या स्वरूपात, कशा स्वरूपात. मुलांनी उडी मारल्यानंतर तुम्ही बघताय, युवराज कसं पोहायचं जरा दाखवून दे आपल्या प्रेक्षकांना, दाखव. पुढे सरकायसाठी कसं पोहतात, हात कसं मारतात, पाय कसं मारतात जरा दाखव, दाखव जरा आपल्या प्रेक्षकांना दाखव. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघताय मित्रांनो तुम्ही, बघा कसा हात मारतोय, पाठी पाय बघा, पायाची पोझिशन बघा, त्याचं हेड पोझिशन बघा. स्वराज तू मारून दाखव. हे बघा मित्रांनो, हा पट्टीचा पोहणार झालाय, याच्यासारखं मला देखील पोहता येत नाही, हा माझ्यापेक्षा चांगला पोहतो आता. राहुल तू मारून दाखव पाय, हात पाय मारून दाखव बाळा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. सिद्धू तू पोहून दाखव आपल्या प्रेक्षकांना, तू पोहून दाखव. मस्त युवराज बघताय मित्रांनो तुम्ही, हात कसा मारतात, पण हातापायाची मुवमेंट आपल्याला गरजेची आहे. जेणेकरून, परंतु हे कधी साध्य होते, जेणेकरून कसं माहिती आहे का, हे बघा मुलं उलटी सुलटी कशाही स्वरूपात पोहतात आता. हे कधी साध्य होतं, जेव्हा तुमची पाण्याबद्दलची भीती मरते, भीती तुमची मरते तेव्हा हे साध्य होतं. तेव्हा आपले म्हणजे मित्र असतील, विद्यार्थी असतील किंवा तुमचे हे असतील जाणकार लोक, हे अशा पद्धतीने पोहायला शिकतात. त्यांना कुठल्याही प्रकारची ह्या मुळात कसं आहे माहिती आहे मित्रांनो, मुलांना पाण्यात असं जबरदस्ती ढकलणे वगैरे खूप चुकीचं आहे. त्यांची भीती मरणं खूप गरजेचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. आता हे बघा युवराज, हे बघा, हे बघा, पटापट पाण्यात उड्या मारतात, त्यांची भीती पूर्णपणे मरले पाण्याबद्दलची. स्वराज, आपला हा छोटेखानी एक प्रयत्न मित्रांनो पोहण्यासंदर्भातचा कसा वाटतो जरा मला सांगा. अजून आपण व्हिडिओ बनवू याच्याबद्दल काहीतरी.